त्याबद्दल महायुतीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या शिवतीर्थावर स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. संपूर्ण शिवाजी पार्क मैदानातून आवाज संपूर्ण मुंबईत अगदी बीकेसीच्या पलीकडे पोहोचला पाहिजे. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
महायुतीचा निर्धार अब की बार, जनतेच्या मनातील भविष्य सुरक्षित करणारं सरकार, फिर एक बार. मंडळी, मोदी सरकारची दहा वर्ष झालेली आहेत. दहा वर्ष प्रगतीची, जनतेच्या समृद्धीची, गतिमान प्रवासाची, रेल्वे मेट्रो सुविधांच्या उभारणीची, रस्त्यांच्या पायाभूत सोयींची आणि आधुनिक आरोग्य सेवेची. आपल्यासोबत माननीय श्रीयुत रामदास आठवलेजी, केंद्रीय राज्यमंत्री, सामाजिक न्याय तथा अधिकारिता उपस्थित आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष, मी त्यांना या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करण्याकरता पाचारण करते.
जोरदार होते एखादी कविता.
उपस्थित बंधू आणि भगिनीनो, महाराष्ट्राचा लोकप्रिय राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र भावे अभिवादन करून माननीय उद्धवजी, आपले आता या महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत नखरे. उद्धवजी, आता या महाराष्ट्रामध्ये तुमचे चालणार नाहीत नखरे, कारण आमच्या सोबत आलेले आहेत राज ठाकरे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आयुष्यभर विरोध करत आले आदरणीय बाळासाहेब ठाकरे. काँग्रेस राष्ट्रवादीचा आयुष्यभर विरो-, विरोध करत आले बाळासाहेब ठाकरे. मग तुम्ही त्यांच्याकडे का गेलात उद्धव ठाकरे?
या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हा निवडणुकीचा उत्सव, लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करतो आहोत. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मजबूत आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मजबूत आहेत. या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित दादा, राज ठाकरे यांनी हा पट्ट्या, आम्ही सर्वजण मजबूत आहोत. तुम्ही वाटेल ते बोलण्याचा प्रयत्न करत असाल तर बोला. तुम्हाला जे उद्धवजी बोलायचं असेल ते बोला, पण चार तारखेला आम्हीच तुम्हाला देणार आहोत जबरदस्त टोला. या ठिकाणी आम्ही सर्वजण इथं आलेलो. माननीय नरेंद्र मोदींचं नेतृत्व विकासाच्या दिशेनं पुढे चाललेलं नेतृत्व आहे. मुंबईसारख्या शहराला ही आमची आर्थिक राजधानी आहे. या मुंबईला भरपूर पैसे नरेंद्र मोदी यांनी दिलेले आहेत. अजूनही मुंबईच्या विकासासाठी हजारो कोटी रुपये मिळणार आहेत. पण मी तुम्हाला सांगतो की मुंबईला तोडण्याचा कोणाचाही डाव नाही. मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, मुंबई महाराष्ट्राची आहे. या मुंबईला कोणी तोडण्याचा प्रयत्न केला तर